राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे फक्त दुनियादारी चालवण्यासाठी एकत्र आले आहेत नवनीत राणा यांचं वक्तव्य मुंबईत मोर्चा निघालेला आहे राज ठाकरेजींचं आणि उद्धव ठाकरेजींचं मला एवढंच विचारायचं आहे की आज तुम्ही जे म्हणतात की मतांची चोरी केली लोकसभामध्ये जेव्हा लोकांचे पराभव झाले तेव्हा तुम्हाला तुम्हीच तुमचे शब्द आहेत की लोकशाही जिवंत आहे आणि विधानसभा तुम्ही पराभूत झाले तेव्हा तुम्ही म्हणतात की लोकसभा लोकशाहीची हत्या झाली तर माझा प्रश्न उद्धव ठाकरेजींना आणि राज ठाकरे साहेबांना की राज ठाकरे साहेब तुम्ही उद्धव ठाकरेजींसोबत येण्यापूर्वी तुम्ही म्हणायचे की मस्जिदवरचे बोंगे काढा हनुमान चालिसा लावा हातात भगवा घ्या हातात डंडे घ्या आणि आज त्याच ठाकरेजींसोबत उद्धव ठाकरेजींसोबत तुम्ही बसल्या आणि तेच उद्धव ठाकरेजी म्हणतात की हे लोक आणि आपण भाऊ भाऊ आहे आणि पहिले तुमची विचार काय होती आणि आता काय विचार आहे फक्त एकच विचार आहे की दुकानदार उघडे राहाव्या त्याच्याकरिता तुम्ही दोघं भाऊ एक आलेले आम्ही आम्हाला सगळ्यांना आनंद आहे भाऊ म्हणून एक परिवार म्हणून की तुम्ही सोबत आले पण विचारांसाठी आले असते ते बाळासाहेबांना खूप चांगलं वाटलं वाटलं असतं मी तुम्हाला एवढंच सांगत की आज तुम्ही रोडावर हात जोडण्यासाठी मतं मागण्यासाठी बाहेर आलेली आहे एक वेळ अशी येणार आहे उद्धव ठाकरेजींवर की एवढं मजबूर झाले आहे की ते प्रत्येक घरी जाऊन मतं मागण्याची वेळ त्यांच्यावर येणार आहे तर मी एवढंच मानन पूर्ण महाराष्ट्राच्या जनताला की ठाकरेजींचं सगळ्यांनी काढलेलं आहे गेल्या किती वर्षापासून टोंडे मारण्यासाठी ते काम करतात आणि फक्त दुकानदारी चालू राहावे याच्याकरिता आजचा हा मोर्चा आहे आणि त्याच्यात सगळ्यात मोठा प्रतीक तोच आज दिसत आहे की यांना लोकांचे प्रगती सोबत काहीच घेणं देणार नाही यांना यांच्या राजकारणाची दुकानं कशी चालू राहील फक्त त्वचेसाठी आजचा मोर्चा